कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागीय आवारात मृत उंदीर, घूस, कुत्रा, मांजर सडलेल्या अवस्थेत असून परिसरात दुर्गंधी पसरल्याची तक्रार डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. याविषयीचे पत्र सहाय्यक आयुक्त तथा प्रभाग क्षेत्र अधिकारी भारत पवार यांना दिले. भारतीय जनता कामगार महासंघ संलग्न असलेल्या डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटनेचा लोढा रिक्षा स्टँड पालिकेच्या आवाराला लागून आहे. पूर्वेकडील इंदिरा चौक येथे असलेल्या पादचारी ब्रिजच्या खाली घाणीचे साम्राज्य पसरले असून दुर्गंधी सुटली आहे. रेल्वे स्टेशनवरून ब्रिजने येणारे प्रवासी लोढा रिक्षा स्टँडने येथे उतरतात. त्या ठिकाणी महापालिकेची लागूनच भिंत आहे. त्या भिंतीच्या गेटच्या आवारामध्ये घाणीचे साम्राज्य म्हणजे कुत्रा, मांजर, उंदीर, घूस असे प्राणी मृत अवस्थेत असल्याचे पत्रात म्हटले आहे. तसेच पूर्वेकडील स्टेशन परिसर हा रस्ता नेहमी वर्दळीचा असतो. येथील अशा प्रकारच्या दुर्गंधीमुळे मोठी रोगराई पसरण्याची शक्यता आहे. परिणामी लवकरात लवकर सर्व दुर्गंधीयुक्त घाण स्वच्छ साफसफाई करून डोंबिवलीकर रिक्षा चालकांना व नागरिकांना दिलासा द्यावा अशी विनंती कार्याध्यक्ष दत्ता माळेकर, उपाध्यक्ष रवी जाधव, जयनाथ यादव, खजिनदार संतोष आतकरे यांसह पदाधिकाऱ्यांनी प्रभाग क्षेत्र अधिकारी भारत पवार यांकडे केली.